विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अक्कलकोट मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत राजकारण चव्हाट्यावर आले आहे. पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांनी एकरूख उपसा सिंचन योजनेच्या अंतिम टप्प्यातील मंजुरीवरून विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना निशाणा केला आहे. एकरूख उपसा सिंचन योजनेमुळे अक्कलकोट शहराचा आणि 51 गावचा पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न मिटणार आहे. अक्कलकोट तालुक्यातील 51 गावांमधील 10,110 हेक्टर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील 19 गावचे 7200 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. हे निदर्शनास आणून दिले आणि ही योजना अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूरसाठी किती महत्त्वाची आहे हे त्यांना पटवून देण्यात मी यशस्वी झालो. पण आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना या योजनेचे आयते बटन दाबण्याचे भाग्य मिळाले. या संपूर्ण सुधारित प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव पाठपुरावा तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः परिश्रम घेऊन केला असून या योजनेचा वास्तव प्रवास मी जनतेसमोर मांडत आहे. माझ्याकडे माजी मुख्यमंत्री यांचे आदेश आणि जलसंपदा मंत्री यांचे प्रशासकीय स्तरावर चालू असलेल्या कार्यवाहीचे पत्र हे पुरावे म्हणून उपलब्ध आहेत. मी ते पुरावे सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत. म्हणून एकरूख उपसा सिंचन योजनेचे अंतिम टप्प्याचे श्रेय आजी माजी आमदारांनी घेऊ नये. आपल्याकडे अंतिम टप्प्याला पाठपुरावा केल्याचे पुरावे उपलब्ध असल्यास ते जनतेला दाखवावे आणि मीडियावर व्हायरल करावेत. अन्यथा फुकटचे श्रेय घेण्याचे प्रयत्न आमदार महोदयांनी करू नयेत. अन्यथा आपण श्रेय घेण्याचा प्रयत्न केल्यास आपल्याला खोटारडेपणा जनतेसमोर उघड झाल्याशिवाय राहणार नाही, हेही ध्यानात घ्यावे, असे ते म्हणाले. यावेळेस आनंद तानवडे उपस्थित होते. रक्षाबंधनानिमित्त इच्छा भगवंताची मित्रपरिवार यांच्या वतीने सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नुकतेच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील प्रत्येक महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये रक्षाबंधनानिमित्ताने जमा केले. यानिमित्त लाडक्या बहिणीने अजित पवार यांच्या प्रतिमेला राखी बांधून त्यांचे कृतज्ञतापर आभार मानले. अजित पवारांनी जाहीर केलेली लाडकी बहीण योजना आणि राष्ट्रवादीकडून गुलाबी रंगाचा सुरू झालेला वापर याकडे याच दृष्टिकोनातून पाहिले जात आहे. पिंक कॅम्पेनची सर्वत्र चर्चा सुरू असून याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी UPC centre येथे रक्षाबंधनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सारथी युथ फाउंडेशन ही युवकांसाठी कार्य करणारी सामाजिक संस्था. तंबाखू व्यसनमुक्ती प्रकल्पांतर्गत तंबाखू व्यसनमुक्त सोलापूर बनवण्याचे ध्येय संस्थेने हाती घेतले आहे. या संस्थेद्वारे अनेक कौशल्य विकास आधारित उपक्रमही राबवले जातात. याच उद्देशाला धरून यावेळी संस्थेच्या स्वयंसेवकांना यावेळी राखी तयार करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. या राख्या सोलापूर शहरातील शासकीय कार्यालये, महानगरपालिका, लघु उद्योग, MIDCतील मोठे उद्योग, इंडस्ट्रियल असोसिएशन, विविध प्रसारमाध्यमांची कार्यालये, RTO office, जिल्हा रुग्णालय, विविध सामाजिक संस्था, निवडक शाळा, महाविद्यालय, नेहरू युवा केंद्र, जिल्हा परिषदेतील कार्यालये, बँका, वनविभाग, बेघर निवारा केंद्र, कुष्ठरोग वसाहतीसोबतच कामगार वसाहतीतील युवक अशा अनेक ठिकाणी गटाद्वारे 12 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या काळात सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने एक राखी व्यसनमुक्तीची या घोषवाक्यासह व्यसनमुक्तीचा संदेश देणारे रक्षाबंधन मोहीम साजरी करण्यात आली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने बहीण भावाला ओवाळणी मागते, त्याप्रमाणे स्वयंसेविकांनी राखी बांधताना भावाकडून आगळी वेगळी ओवाळणी मागितली, ती म्हणजे मी स्वतः व्यसनमुक्त राहीन आणि इतरांनाही व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. या अभिनव कल्पनेचे अनेकांनी कौतुक केले. संस्थेचे कामकाज तंबाखू मुक्तीसाठी याच प्रकारे पुढे नेण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या सर्व मोहिमेमध्ये वालचंद समाजकार्य विभागातील विद्यार्थी वैष्णवी मठ, सुकन्या रामनवर, स्नेहा रामनवर, अंबिका अंबिगार, श्रेया सामल, तस्मिन शेख यांच्यासह सारथी युथ फाउंडेशनचे स्वयंसेवक शैलजा मेत्रे, दिव्या वाघमारे, सुनीता पसारे, ममता बंडा, सुमित्रा मादगुंडी, स्नेहा तुरेराव, स्नेहा यरगुंटला, भाग्यश्री शिगरकंठी, लक्ष्मी शिगरकंठी, शकुंतला शेटगुंडे, कांचन सुरवसे, आदित्य वाघमारे, कुमार लिगाडे, राहुल शेटगुंडे अशा अनेकांनी उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. या प्रसंगानुरूप संस्थेच्या विनायक नगरमधील सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्रासमोर स्वयंसेवकांनी तयार केलेल्या राखी विक्रीचा स्टॉलही लावण्यात आला. त्यालाही नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयात राखी बनवण्याचे प्रशिक्षण या उपक्रमांतर्गत देण्यात आले. या उपक्रमात संस्थेचे सचिव रामचंद्र वाघमारे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले, तर कोअर कमिटी सदस्य प्रसाद अतनूरकर, हनुमंत सलगर, शहाजी ढोले यांनीही सहभाग. चांद्रयान 3 मोहीम आपल्या अंतराळ संशोधन प्रवासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा मोठ्या उत्साहात आणि राष्ट्रीय अभिमानाने स्वीकारण्यात आला. विक्रम लँडर आणि रोव्हर प्रज्ञान 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरले. त्याला शिवशक्ती पॉइंट म्हणून ओळखले जाते. हा आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाचा क्षण. चंद्रावर यशस्वी सॉफ्ट लँडिंग करणारे भारत चौथे राष्ट्र बनल्यानंतर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा भारत हा पहिला देश बनला. या घटनेच्या स्मरणार्थ 23 ऑगस्ट हा दिवस भारतात राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. यावर्षी भारत आपला पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस चंद्राला स्पर्श करताना जीवनाला स्पर्श करणे भारताची अंतराळ गाथा या संकल्पनेसह अभिमानाने साजरा केला जाणार आहे. याचेच औचित्य साधून केंद्रीय संचार ब्युरो, माहिती व प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि सोलापूर विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर विज्ञान केंद्रातील बहुउद्देशीय सभागृहात 22 ते 24 ऑगस्ट 2024 या कालावधीत पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस निमित्त मल्टीमीडिया प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांनी दिली. सदर प्रदर्शनाचे उद्घाटन 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे आणि विद्यापीठातील विभाग प्रमुख यांची उपस्थिती असणार आहे. सदर प्रदर्शनामध्ये चांद्रयान 3 मोहिमेची निर्मिती, प्रक्षेपण, चंद्रावर उतरलेले विक्रम लँडर आणि रोव्हर, प्रज्ञान अंतराळ तंत्रज्ञान यांचे दुर्मिळ फोटो, पंतप्रधान यांचे भाषण, संपूर्ण मोहिमेचे audio, video, selfie with Chandrayaan 3 मोहीम आदी माहिती असणार आहे. हे प्रदर्शन सकाळी 11 ते 5:30 वाजेपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुले राहणार आहे. या प्रदर्शनांमध्ये विद्यार्थ्यांनी अंतराळ तंत्रज्ञानावर त्यांच्या आवडीचे प्रदर्शन सादर करण्यासाठी https://tinyurl.com/exispaceday या लिंकवर नावनोंदणी करावी. तसेच ऑन the spot प्रश्नमंजुषा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी https://tinyurl.com/quizssc या लिंकवर नावनोंदणी करावी, असे आवाहन केंद्राचे संग्रहालय अध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल दास एम यांनी केले आहे. या व्यतिरिक्त MyGov यावर एक रोमांचक ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेची अंतिम तारीख 13 सप्टेंबर 2024 आहे. स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे. विजेत्यांना यामध्ये पारितोषिकेही जिंकता येणार आहे. यात पहिले पारितोषिक 1 लाख, दुसरे 75,000, तिसरे 50,000 रुपयांचे आहे. या व्यतिरिक्त प्रोत्साहनपर 100 विजेत्यांना 2,000 आणि 200 विजेत्यांना 1,000 रुपये बक्षीस मिळणार आहे. तसेच टॉप 100 विजेत्यांना इस्रोला भेट देण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. विज्ञान प्रदर्शन आणि ऑन the spot प्रश्नमंजुषा स्पर्धेसाठी सहभाग प्रमाणपत्र आणि विशेष रोख बक्षिसे दिली जाणार आहेत. प्रदर्शनासोबतच विज्ञान केंद्र देखील बघता येणार आहे. यशस्वी चांद्रयान 3 मोहिमेचे साक्षीदार बनण्यासाठी आणि पहिला राष्ट्रीय अंतराळ दिवस संस्मरणीय करण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, विज्ञानप्रेमी, संशोधक, अभ्यासक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनाला भेट द्यावी, असे आवाहन सहाय्यक प्रचार अधिकारी अंबादास यादव यांनी केले आहे. भीमसेना व्यायामशाळा टिपरी संघ यांच्या वतीने हब्बू वस्ती भीमसेना मंडळाच्या मैदानात मोफत चष्मे वाटप आणि रेशन कार्ड, मतदान कार्ड काढणे, लाडकी बहीण कामगार कार्ड काढणे आदी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी पालकमंत्री विद्यमान आमदार विजय देशमुख, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, अजित गायकवाड हे होते. यावेळी हब्बू वस्तीतील नागरिकांनी या परिसराला हब्बू वस्तीतील परिसरातील नागरिकांनी या शिबिराला मोठा प्रतिसाद दिला. नागेश गायकवाड, सुनील खटके, नागेश खरात, दिलीप फडतरे, विजयकुमार तंबाखे, जगन्नाथ चव्हाण, मंडळाचे संस्थापक रोहित नागमोडे, बाबा वाघमारे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव अध्यक्ष सचिन चंदनशिवे, अभिषेक फडतरे, सोनू शिवचरण, शिवा नागमोडे, अभिषेक वाघमारे, रोहन कांबळे, आकाश चंदनशिवे, बापू चाबुकस्वार, सुमित गावडे, ऋषिकेश वाघमारे, कपिल आठवले आदींनी परिश्रम घेतले.
अक्कलकोट तालुक्यातील तडवळ शाखेच्या वतीने तडवळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, मराठी शाळा, उर्दू शाळा येथे रिपाई आठवले गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच खाऊ वाटप, चित्रकला, रांगोळी स्पर्धेतील विद्यार्थ्यांना वही, पेन, सिसपेन्सिल वाटप करून वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रम रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी रिपाई युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, तालुका कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, तालुका कार्याध्यक्ष राजू बोरगाव, युवक तालुका उपाध्यक्ष दिलीप माळी, तडवळ ग्रामपंचायत सदस्य उमेश शिवशरण, सिद्धार्थ गायकवाड, राजशेखर गायकवाड, बाबासाहेब गायकवाड, कामराज पद्माकर, मराठी शाळा अध्यक्ष कोरे, उर्दू शाळेचे अध्यक्ष आणि कन्नड शाळा अध्यक्ष राजू शिवशरण, केंद्रप्रमुख म्हेत्रे, मुख्याध्यापक Gautam Kamble, Kumbhar sir, Umrani sir, Koli sir, Pattanshetti sir, Halchangi sir, Patel sir, Marathi शाळेच्या मुख्याध्यापिका Susladi madam, Kamble madam, Mulla madam, Natikar madam, Khajappa Shivsharan, Parshuram Shivsharan, Yallappa Shivsharan, Parshuram Kore, Amol Shivsharan, Mahesh Shivsharan, Raju Shivsharan, Shankar Shivsharan, Sanjay Kore, Subhani Shaikh, Aplal Boroti, Vinod Gaikwad, Durga Shivsharan आदी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही दिवसांवर श्री गणेशाचे आगमन होणार आहे. त्या अनुषंगाने सोलापुरातील प्रत्येक मंडळांनी गणेश आगमनाची जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रत्येक मंडळ मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवत गणेशाचे आगमन करतात. त्या अनुषंगाने सोलापुरातील प्रसिद्ध असलेल्या पाणीवेस गणेशोत्सव मंडळाच्या वतीने बहारदार लेझिम सरावाला सुरुवात करण्यात आली आहे. या सरावाचा वृत्तांत जनता राज्य न्यूजचे प्रतिनिधी यांनी टिपला आहे. त्यातील ही काही क्षण. लोकमान्य टिळकांनी जनजागृतीसाठी सार्वजनिक गणेशोत्सव आयोजित करण्याची प्रथा सुरू केली. महाराष्ट्र शासनातर्फे सार्वजनिक गणेशोत्सवात जास्तीत जास्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सहभागी व्हावे याकरता सन 2023 मध्ये राज्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना पुरस्कार देण्यात आले होते. त्याच धर्तीवर 7 सप्टेंबर 2024 पासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवात राज्यातील सर्वोत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना पुरस्कार देण्याचा निर्णय शासनाने 31 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार घेतला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा 2024 अंतर्गत मुंबई, मुंबई उपनगर, पुणे, ठाणे या जिल्ह्यातून प्रत्येकी 3 आणि अन्य जिल्ह्यातून प्रत्येकी 1 याप्रमाणे एकूण 44 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची निवड करण्यात येणार असून त्यातून राज्यातील पहिल्या क्रमांकाच्या सर्वोत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास 5 लाख, द्वितीय क्रमांकास 2.5 लाख, तृतीय क्रमांकास 1 लाख इतक्या रकमेचे पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. तर उर्वरित 41 जिल्हास्तरीय सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना राज्य शासनाकडून प्रत्येकी 25,000 रुपयांचे पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेत धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंदणी केलेल्या किंवा स्थानिक पोलिसांकडे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था यांची परवानगी घेतलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना सहभागी होता येईल. महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरील पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या 31 जुलै 2024च्या शासन निर्णयासोबत स्पर्धा निवडीचे निकष आणि अर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सदर अर्जाच्या नमुन्यानुसार स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई यांच्या mahotsav.plda@gmail.com या ईमेलवर 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत अर्ज सादर करावा. सदर स्पर्धेत जास्तीत जास्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन मंत्री सांस्कृतिक कार्य सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. उपनेत्या प्रवक्त्या महिला आघाडी संपर्क संघटक संजनाताई घाटी, संपर्क प्रमुख अनिल कोकिळ, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हा संघटिका प्रिया बसवंती यांच्या नेतृत्वात उपजिल्हा प्रमुख सुनील कटारे, तालुका संघटिका अनुराधा शिवगुंडे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख आयात जमादार, उपशहर संघटिका सुमन वेदपाठक, उपशहर संघटिका किशोर होटकर, शाखा संघटिका सरोजिनी शाली, चंद्रकला बिराजदार, हसीना शेख, चन्नव्वा बिराजदार, सुवर्णा गवंडी, सुमन चव्हाण, सुमिना लकडे, नजमीन अन्सारी, सारिका जोगदनकर, चंद्रकला गायतोंडे, गीता म्हेत्रे, पार्वती इसापुरे, विभाग, उपविभाग, शाखा, उपशाखा संघटिका यांच्या वतीने महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या बलात्कार अत्याचाराविरोधात महिला सुरक्षिततेकरता या षंढ कुचकामी झोपी गेलेल्या मिंध्या फडणवीस सरकारला जाग आणण्यासाठी अक्कलकोट विधानसभा येथील अक्कलकोट शहरात आंदोलन करण्यात आले. तसेच उत्तर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, पोलीस उपनिरीक्षक राजू राठोड यांना निवेदन देण्यात. अक्कलकोट येथे पोलीस वसाहत एक पेड माँ के नाम अभियानांतर्गत कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, PSI Raju Rathod, PSI Siddharam Chavan, PSI Siddharam Dhaygude, हवालदार मंगरुळे, चिंचोळकर, उपाध्ये, सुतार, कोळी, हन्नुरे आदी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.